नमस्कार, Nature care fertiliser विटा. आज आपण दिपक रतीलाल शहा, राहणार पापरी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर यांच्या डाळिंबीच्या शेतावर आपण आलेलो आहोत. आता त्यांची एक 3 एकर डाळिंबीची बाग आहे. आपल्या डाळिंबीच्या क्षेत्रासाठी त्यांनी ग्रीन हार्वेस्ट स्पेशल, परत सुपरवरा 1034, आपल्या नेचर केअर फर्टिलायझरचे बरेचसे ह्यांनी उत्पादने साधारण 3 वर्ष झाले वापरतात. श्रीजी नमस्कार.
नमस्कार नमस्कार सर.
थोडंसं तुमचं नेचर केअर विषयी थोडंसं तुमचं मनोगत जरा सांगा.
नेचर केअर 3 वर्ष झालं वापरतोय. रिझल्ट एकदम खास आहेत आणि ओरिजिनल सेंद्रिय म्हणते त्यातला प्रकार आहे. बाकी कंपन्याचं पण सगळे चेक केलं आणि ह्यांचं जे ओरिजिनल सेंद्रिय म्हणून जे येतं आणि ग्रीन हार्वेस्टला तर तोडच नाही. ग्रीन हार्वेस्टमध्ये जेवढं मटेरियल आहे तेवढं बाकीच्या 9-10 कंपन्याचं मटेरियल आणि ह्यांचं मटेरियल सगळ्यापेक्षा वेगळंच आहे. त्याचा सगळा अभ्यास करून बघितलं, एकदम बागांना तर खास रिझल्ट आहेत. मी आता डाळिंब, पेरू, सीताफळ तिन्ही बागांना वापरून बघितलं. शेणखतापेक्षा सुद्धा एकदम खास रिझल्ट आहेत ग्रीन हार्वेस्टचे. सुपरवारा पण ज्या त्या स्टेजला वापरून बघितलं, सुपरवाराचे पण रिझल्ट जबरदस्त आहेत. त्या टाईपमधले दुसरे ॲसिड बघितले पण ह्यासारखी प्युरिटी दुसऱ्या कुठल्याच ॲसिडला नाही. आज नवीन त्यांचं एक प्रोडक्ट मागवलं आहे, WMF.
ते डाळिंबीच्या मर आपण
डाळिंबीची, पेरूची मर आहे, ह्यासाठी एक ह्यांचं स्वतःचं रिसर्च प्रोडक्ट आहे. आता हे जे रिझल्ट घ्यायचेत आज साहेबांनी आणून दिले. वेळोवेळी मार्गदर्शन करतात साहेब, काही अडीअडचणीला सांगतात आणि चांगलं सहकार्य करतात. कंपनीचं पण प्रोडक्ट चांगले आहेत सगळे आणि एकदम समाधानी आहे.
तुम्ही हां समाधानी तुम्ही आहे.
एक नंबर, एक नंबर.
नमस्कार.
नमस्कार.